हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
संत संगती सदा गुरु, मी अगोदरच म्हटले, संतांचं मार्गदर्शन, संतांचा सहवास आपल्या जीवनामध्ये जर लाभला तर आपलं जीवन भाग्य होतं, जीवन सुखकर होतं. आणि आज आपल्या या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. आपण त्यांचं स्काउट पद्धतीने या ठिकाणी स्वागत करूया. स्काउट क्लॅप मागच्या वेळेस स्काउट क्लॅप.
वैकुंठवासी हरिभक्त पारायण मामासाहेब दांडेकर यांच्या स्मृतिदिनाचा सोहळा साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. वैकुंठवासी हरिभक्त पारायण मामासाहेब दांडेकर यांचा यांची आज पुण्यतिथी.
देह मुक्तो यत्स च मे प्रियः. तरी सिंधूची निमाजे जळचरा भयनुपजे आणि जळचरी नुभुगिजे समुद्रू जैसा ते बी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाची नियंगे न क्षणे लोकू किंबहुना. गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. उदाहरण देतो. रामकृष्ण परमहंसांच्या जीवनामध्ये जेव्हा रामकृष्ण परमहंसांना त्यांचं नाव लिहायला, रामकृष्ण परमहंस माहिती आहे का? ज्यांना माहिती नाही त्यांनी हात वर करा. माहिती नाहीये त्यांनी हात वर करा. हा, आता ज्यांना स्वामी विवेकानंद माहित नाही त्यांनी हात वर करा.
माहिती आहेत.
एवढं तरी आपल्या भारताचं आजचं नशीब आहे.